एका छोट्या संघटनेचं थोडं म्हणणं ऐकून घेतलं असल्याबद्दल आपले आभार मानतो. मी अखिल महाराष्ट्र राज्य कोल्हाटी कोल अखिल महाराष्ट्र लोकनाट्य सांस्कृतिक कलाकार संघटनेचा राज्याचा अध्यक्ष आहे धोंडीराम जावळे. त्यानंतर आपल्या आमच्या आमच्या संघटनेच्या महिला अध्यक्ष आणि संघटनेच्या प्रमुख लावणी सम्राज्ञी आणि सुरेखाताई पुणेकर, आमचे राज्याचे कार्याध्यक्ष शिवाजी जावळेकर, त्याचबरोबर आमच्या राज्याच्या महिलाच्या उपाध्यक्षा श्री संगीताताई लाखे, राजू टीकर आणि सरचिटणीस सरचिटणीस विकास जावळेकर, राजू जावळे, संदीप चंद्रकांत चंद्रकांत लाखे. सुरू करू. आम्ही आपल्यासमोर एक छोटा विषय घेऊन आलो की महाराष्ट्राची संस्कृती आणि कला टिकली पाहिजे, यासाठी आमचा गेले आठ दहा महिने डी जे उदाहरणार्थ साऊंड सिस्टीमचा कला केंद्रामध्ये शिरकाव सुरू झाला आहे. त्याच्यामुळे तिथला ढोलकी, तबला, पेटी, गायिका यांच्यावर उपासमारीची वेळ काही कला केंद्रामध्ये आलेली आहे. महाराष्ट्रातल्या कला केंद्रामध्ये एकूण संख्या आहे साठ ते पासष्ट संख्या, त्याच्यातील अडतीस ते चाळीस लोकनाट्य कला केंद्रामध्ये डीजे साऊंड सिस्टीम सुरू आहे आणि अठरा ते वीस कला केंद्रामध्ये महाराष्ट्र शासनाच्या नियमावलीप्रमाणे तिथं ढोलकी, तबला, पेटी, गायिका आणि नृत्यंगनाचे तिथं कार्यक्रम होतात. महाराष्ट्र शासनानं लोककला जपली पाहिजे, जगली पाहिजे यासाठी कला केंद्राची निर्मिती केली आणि त्या कला केंद्रामध्ये काही जिल्ह्यामधल्या कला केंद्रामध्ये, उदाहरणार्थ पुणे जिल्ह्यामध्ये कला केंद्र पाच ठिकाणी आहे, तिथं डीजे सुरू आहे. नगर जिल्ह्यामध्ये अकरा कला केंद्र आहे जिथं डीजे सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाच कला केंद्र आहेत, तिथं डीजे सुरू आहे. लातूरमध्ये चार आहेत, तिथं डीजे सुरू आहे. बीड जिल्ह्यामध्ये दोन कला केंद्र आहेत, तिथं डीजे सुरू आहे. हिंगोलीमध्ये एक कला केंद्र आहे, सोलापूरमध्ये दोन कला केंद्र आणि नांदेडमध्ये तीन कला केंद्र, असे अडतीस ते चाळीस कला केंद्र या महाराष्ट्रामध्ये डीजेमध्ये सुरू आहेत. त्यांना ला महाराष्ट्र शासनानं लायसन देत असताना लाईव्ह ढोलकी, तबला, पेटी, गायिका त्या ठिकाणी असायला पाहिजे, पण तसं न होता डान्स बारची पद्धत त्या ठिकाणी सुरू झाली आहे.
म्हणजे जसा पुण्यात म्हणजे सुधागड आपला पनवेल मुंबईमध्ये डान्स बारला जसं हे करत होते तसं आहे. आणि मग त्याचे काही आम्ही व्हिडिओ पण आमच्याकडे उपलब्ध झाले. मग त्या कला आणि संस्कृतीला फाटा देऊन ती कला संस्कृती मोडीत काढायची आणि तरुण वर्ग जो आपला इकडला या भागातला जो आहे तो सगळा तिकडे आकर्षित करायचा. त्याची उदाहरणार्थ घ्यायचं तर एक मोठं जामखेड अहमदनगर जिल्ह्यातलं मोठं शहर आहे आणि जामखेड जर एका एकाच गावामध्ये नऊ कला केंद्र आहेत आणि नऊ कला केंद्रामध्येही अशा सगळ्या पद्धतीचं त्या ठिकाणी सगळं सुरू असते. आम्ही या सगळ्या कला केंद्राच्या वतीनं आम्ही स्थानिक पोलीस प्रशासन, त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी असतील, तहसीलदार अधिकारी असतील, कलेक्टर असतील, एस पी साहेब असतील, यांना आम्ही ह्या पाचशे सहा जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांना प्रत्यक्षात गेले पाच सहा महिन्यापूर्वी आम्ही निवेदन वगैरे दिलेत. कारवाई होण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न केला आणि अहमदनगर जिल्ह्यामध्ये आम्ही उपोषण पण केलं आमच्या संघटनेच्या वतीने की त्यावर कारवाई म्हणून. तेवढीच तुटपुंजी कारवाई एक दोनदा झाली, त्यानंतर कारवाई अजून झाली नाही. म्हणून आम्ही राज्याचे कला आणि सांस्कृतिक मंत्री मंत्री आदरणीय आशिषजी शेलार यांच्याकडे विनंती केली आमची मिटिंग लावा म्हणून. तर त्यांनी आम्हाला मुंबईला दहा फेब्रुवारीला मिटिंग आशिष शेलार साहेबांनी लावली. त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्या निदर्शनास ह्या सगळ्या बाबी आणून दिल्या आणि त्यांनी निदर्शनास बाबी आणून दिल्यानंतर लगेच संबंधित एस पी आणि कलेक्टर यांना बाबा ही कला आणि संस्कृतीच्या नियमावलीच्या बाहेर असेल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करावी आणि त्या ठिकाणचे लायसन्स रद्द करण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी त्यातल्या अधिकाऱ्यांना सांगण्याचं काम करण्यात आलं. आमच्याकडे शेलार साहेबांनी परत एकदा नियम नवीन नवीन नियमावली करण्याचा प्रयत्न या ठिकाणी माननीय आशिष शेलार साहेबांनी दिला की कलाकारांच्यावर खऱ्या अर्थानं आमच्यावर त्यांचं लक्ष आहे. शेलार साहेबांचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे की त्यांनी आमच्या मिटिंगला किमान दीड तास वेळ दिला आणि सगळे विषय आमचे समजून घेतले. स्वर्गीय पद्मश्री यमुनाबाई वायकर लावणी सम्राज्ञी यांच्या नावाने कलाकार निर्माण करणारं प्रशिक्षण केंद्र सुरू करायचं मान्यता दिली, तत्वता दिली. कैलासवासी लावणी सम्राज्ञी रोशनबाई सातारकर यांच्या यांच्या नावाने पुरस्कार देण्याची सुरुवात केली की ज्यांनी ही कला जपली, ही लावणी संस्कृती जपण्याचं काम केलं, अशा नावाने करण्याचं तत्वता मान्यता देऊन त्यांनी शेलार साहेबांना, म्हणून शेलार साहेबांचं आम्ही परत अनेकदा तुमच्या सगळ्यांसमोर अभिनंदन करतो. आणि त्यांचे मिनिट्स आले, सगळे मिटिंग झाले, त्यांनी लगेच त्याचा कायदा त्या जी आर नवीन करणार आणि ते चालू करणार आहे. आमची एवढीच मागणी आहे की कलाकार त्या संघटनेवर आमच्या मिटिंग झाल्या, पोलीस अधिकाऱ्यांच्यावर मिटिंग झाल्या, पण त्यांना दोन चार वेळा संधी देऊन सामोपचारानं आपली चर्चा आहे ती कला केंद्र बंद पडावीत अशी आमची भावना नाही. तर तिथं सुद्धा काम करणारे सगळे लोक हे कलाकारच आहेत, पण ती वेगळ्या भावनेनं काम कलाकार करतात. त्यांच्यासोबत असणारा ढोलकी, तबला, पेटिका, गायिका आणि घुंगरूचा तिथं तिथनं उच्चाटन झालेलं आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी सुरू व्हावं म्हणून ह्या मी अडतीस चाळीस कला केंद्रामध्ये व्हावं, सुरू व्हावं अशा भावनेतून आम्ही सगळेजण या ठिकाणी आमची संघटना सुरेखाताई आम्ही स्वतः त्या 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 गावामध्ये जाऊन, जामखेडला तर आम्ही स्वतः गेलो, नगरला गेलो, बीडला गेलो, लातूरला गेलो, सगळीकडे जाऊन आलो आम्ही. पण तिथे स्थानिक प्रशासन थोडंसं त्याकडे दुर्लक्ष करत आहे. म्हणून आम्ही अधिवेशन सुरू आहे आता. अधिवेशनमध्ये आमच्या काही लोकांची भेट झाली आहे. राज्याचे गृहमंत्री, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ज्यांच्याकडे परमिशन दिले आहे आमचे महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे अधिवेशन संपलं की आम्ही त्यांच्याकडे हा सगळा विषय घेऊन आम्ही परत जाणार आहे आणि आम्हाला न्याय द्या असं त्यांच्याकडे मागणार आहे. आमची एवढीच विनंती आहे की आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री साहेब, गृहमंत्र्यांच्याकडे हा संदेश जावा, माननीय महसूल मंत्री यांच्याकडे हा संदेश जावा आणि ज्या ठिकाणी जे बेकायदेशीर काम चालू आहे, ज्यांना लायसन नाही आणि लायसनमध्ये अटी घातलेल्या असताना सुद्धा अटींची भंग करून त्या ठिकाणी डान्स बारच्या स्वरूपात त्या ठिकाणी कला केंद्र चालू झाले आहेत, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई व्हावी किंवा त्यांचं लायसन रद्द करायचं अशा पद्धतीची मागणी आमच्या संघटनेच्या वतीने आहे. धन्यवाद.
नमस्कार पत्रकार.